भरणेचे कार्यकर्ते.
अमित डोंबाळे.
भरणेचे कार्यकर्ते. कार्यकर्ते.
अमित डोंबाळे.
भरणेचे कार्यकर्ते. भरणेचे कार्यकर्ते. भरणेचे कार्यकर्ते.
गाव इथलंच आहे त्यांचं, रुई नावीचं आहे कोणतं.
कार्यकर्ते कोणाचे होते?
भरणे मामांचे.
हा?
मामांचे.
पाहिजे. काल कुठेतरी सभा झाली, वासुदेव नाना, काल सभा झाली. मला त्या कोणती कोणाला तरी लागलं, कोणतरी बिचारा माणूस होता, कोण काय नाव त्याचं, कोणतरी फायनान्सवाला होता. माझा आणि फायनान्सचा काय संबंध आहे हो? काय झाले तालुक्यात सध्या, उठलं सुटलं पाण्यात पण लोकांना मीच दिसतो. काय म्हणजे तो बिचारा फायनान्सवाला आला आणि ती पोरग सांगतो मला एक कुणीतरी मारलं. आता ते मारलं का काय, माझा काय संबंध आहे? ते त्याला म्हणले तू भाषण कर, भाषण कर. ती बिचारा भाषण कर. तुम्ही जरा बघा, मी मुद्दा म्हणून ही किती लोक लबाड आहे हे बघा. कोपऱ्यात आवाज येतोय का? आवाज कोपऱ्यामध्ये येतोय ना? किती लबाड आहेत ना, लबाड. मला पत्रकारांना एक विनंती करायची बाबांनो, तुम्ही हे का दाखवलं नाही? खरं काय खोटं काय, शेवटी तुमच्यावरती जनतेचा आमच्या सगळ्यांचा विश्वास आहे. त्यामध्ये वासुदेव नाना तो बिचारा आला आणि तो सांगत होता माझ्यावरती अन्याय झाला, त्यांनी मला मारलं, त्यांनी मला मारलं. आणि ते एका अध्यक्ष कोणतरी जामदार का कोणतरी वाटतं, जामदार कोणतरी, ते म्हणायचं भरणेचं दादा, भरणेचं नाव घे, भरणेचं नाव घे. आता हे म्हणजे बघा, हे ताई बहिणींनो बघा, लबाड लांगडग ढोंग करते. अरे किती लबाडी, मी तुम्ही कालचंच उदाहरण द्या, हे किती लबाड आहे हे तुम्हाला समजेल रे बाबांनो. नको नको, राहू दे राहू दे राहू दे राहू दे, नको नको. लोक अरे इंदापूरची लय हुशार आहेत, त्यामुळं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.